पेण्याचे टोपण गिळल्याने पहिलेच शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे धुळे तालुक्यातील निमखेडे जिल्हा परिषद शाळेत ही धक्कादायक घटना घडली आहे पेणाचे टोपण श्वसनालिकेत अडकल्याने अर्चना खेरनाथ या सात वर्षीय विद्यार्थिनीचा सा दुर्दैवी मृत्यू झाला आहे अर्चना खेरनाथ हिने गिळलेले पेणाचे टोपण काढण्याचा प्रयत्न शिक्षकांनी केला तर त्यात त्यांना यश आले नाही अखेर जिल्हा रुग्णालयात दाखल केली असता डॉक्टरांनी अर्चना खेरनाथ हिला मृत घोषित केले अर्चना खेळणार या सात वर्षीय विद्यार्थिनीचा सा दुर्दैवी वृत्तीमुळे निमखेड गावात एकच खळबळ व्यक्त केली जात आहे आज जिल्हा परिषद शाळा निमखेडी या ठिकाणी इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी अर्चना खैरणार या मुलीने लिहिताना पेनने लिहिताना व तो पेनाचं जे टोपण असतं तोंडा ते तोंडात घातल्याने ते तिच्याकडून श्वासनलिकेत अडकलं ते अडकल्यानंतर आमच्या लक्षात येताच लगेच सरांनी वर्गशिक्षकांनी तिला ते टाळण्याचा खूप प्रयत्न केला त्याच्या पद्धतीने सगळं लगेच आम्ही तिच्या आजीला बोलवून सिव्हिल हॉस्पिटलला एक दहा मिनटाच्या आत आम्ही तिला ॲडमिट केले परंतु ते लोकांना जास्त अडकल्यामुळे तिचा जीव डॉक्टर साहेब वाचू शकले नाही